नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. स्थानिक चांदूर रेल्वे येथील समता विचार संघटन तर्फे बुद्ध विहार, विरुड रोड, चांदूर रेल्वे येथे 5 दिवस धम्मसंस्कार शिबिर दिनांक 29 जानेवारी 2025 पासून ते 2 फेब्रुवारी 2025 या कालावधीत संपन्न होणार आहे. या प्रशिक्षण शिबिराला परिसरातील अनेक विद्यार्थी, विद्यार्थिनी, युवक, युवत्या लाभ घेणार आहेत. या शिबिरामध्ये परमपूज्य भदंत धम्मसेन हे शिबिरार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 6 ते 10 या कालावधीत संदीपान महाराज यांचा समाज प्रबोधनपर कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. या शिबिराचे विशेष असे की या 5 दिवसीय शिबिरामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्तिकलश दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तेव्हा परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन समता विचार संघटनतर्फे करण्यात आलेले आहे. प्रमुख मार्गदर्शक भदंत धम्मसेन मंगलमैत्री धम्म प्रवचन सोहळा, पूज्य भंते सारीपुत अकोला, पूज्य भंते आनंद मूर्तिजापूर. कार्यक्रमाचे अध्यक्ष निरंजन भाऊ वंजारी, सदस्य समता विचार संघटन. कार्यक्रमाचे उद्घाटक धर्मपाल स्थूल, उपकार्यकारी अभियंता. प्रमुख अतिथी RV Parankar, प्राचार्य अभियांत्रिकी महाविद्यालय आर्वी, वैभव नाईक, कनिष्ठ अभियंता MSCB, Sureshrao Dhokane, माजी मुख्याध्यापक, दीक्षांत कवाडे, सहाय्यक अभियंता MSCB, Bhaskarbhau Bansod, अध्यक्ष समता विचार संघटन, नरेशभाऊ स्थूल, माजी संचालक खरेदी विक्री संप, भोजराजभाऊ सोनोने, कोषाध्यक्ष समता विचार संघटन, शिवदासजी भगत, सहसचिव समता विचार संघटन, मंगेश बोबडे, MB news मुख्य संपादक, धनराजजी थोरात, ज्येष्ठ सदस्य समता विचार संघटन, मुरलीधरजी भगत, ज्येष्ठ सदस्य समता विचार संघटन, वामनरावजी गजभिये, सचिव मुलगंधकुटी बुद्धविहार व अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र. चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर यांचा स्पेशल रिपोर्ट.
श्री बुद्धया शरणय् वनेमाल पासा। जीवन थःगु भिंके यःसा शरण वने बुद्धया। जीवन थःगु भिंके यःसा शरण वने बुद्धया।
अनित्यगु देह त्वःते मानि छन्हु, अनित्यगु देह त्वःते मानि छन्हु। दइ मखु न्यने छुं थःगु धइगु। पाप व धर्म थ्व हे निगू ज्वना। चाःहिले मानि भवचक्रय् लाना। श्री बुद्धया शरणय् वनेमाल पासा। जीवन थःगु भिंकेगु सा।
चुकून नाही भेटली होई, त्या पहिलेच मेसेज पाठवला हो.
उगीच घोडा प्रेमाचा खेळ आपोआप.
आपोआप कुठे रंगला हो आजी, खरं सांग बरं. काहीच्या काही बोलून राहिले. प्रेम करा, जात धर्म डोक्यातून काढा, पण शिक्षणाची लेवल पहा. प्रेम कोणावर करतो तू? ते मोठं हॉटेलात काम करतो. लिहिणारे गायक, लेखक, वनश्री पुरस्कार प्राप्त, आपल्या चांदूर रेल्वे आणि धामणगाव तालुक्याची शान.